बाबू येतो गावाला, येतो गावाला येतो. हे गणपती बाप्पा, मी गावाला येणार आहे आता. माझं मिठू कसं राहील एकटं आता? तू कसं राहशील बाबू? तू शिटू आणि तू राहशील ना? दादा गली आहे. ओरडू नको हा मम्मी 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 बोलू नको हा, मम्मी मम्मी बोलू नको हा. माझ्या मिठूला काजू आणले, बदाम आणलंय, पेरू आणलंय, मिरची आणले. खात बस हा. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. हा मिठू, तू मिरची खाल्लीस बाबू? तू मिरची खाल्ली? तिखट तिखट लागली पप्पी मिठूची. मिठूने मिरची खाल्ली आमच्या. पप्पी तिखट तिखट लागली मिठूची. पप्पी तिखट तिखट लागली है ना माझा मिठू. मला दोन तीन दिवस गावाला जायचं आहे. दोन तीन की चार पाच दिवस जातील. हा मिठू आणि स्वीटी बहुतेक घेऊन नाही जाणार आहे, नाही तर गावाला गेली आणि तो पिंजरा कोणी उघडला, मग माझं मिठू गेलं कुठे तर मग मी काय करू? चार दिवस तर राहू शकते तुझ्या विना, पूर्ण आयुष्य नाही राहू शकत माझ्या मिठू आणि स्वीटी विना. आज रात्री गावाला जायचंय. मिठूला, स्वीटीला आणि दोन पोरं घरी आहेत. हे गणपती बाप्पा, माझ्या पोराने सांभाळा. लवकर लवकर येणार आहे मम्मा जाऊन. मम्माला बरे नाही आहे, रक्त चेक करून आत्ता झाली मम्मा. तब्येत पण बिघडली माझी आणि या पोरांना सोडून जायचंय परत. हे बघ मम्मा बघ काय करून आली बघ, हे बघ बुबू करून आली मम्मा. अरे मम्मा बुबू करून आली. अरे रक्त चेक करून आली मम्मा. रक्त चेक करून आईचा फोटो आहे माझ्याकडे. मम्मा रक्त चेक करून आली जाऊन. आज अजून तयारी करायची आहे, सर्व सामान भरायचं आहे, त्याला घेऊन जायचं होतं, पण काय करू, तिकडे गावाला जाऊन कोणी पिंजरा खोलला तर मग मी काय करू? बाबू तू नको येऊ मम्मा बरोबर, तू इथेच राहा. YouTube family bye bye tata. बघूया चार पाच दिवस मोबाईल माझा चालू होतोय, तिकडे नेटवर्क भेटतंय की नाही भेटत माहीत नाही मला. आल्यावर पुन्हा भेटू, आल्यावर पुन्हा भेटू. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. चार पाच पप्पी देऊन ठेवा. चार पाच कुठे दिवसाला पन्नास पप्पी घेतो मिठू, चार पाच कसे? बघ पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे मम्मी, पप्पी दे. लवकर दे, लवकर दे पप्पी. मम्मी पप्पी दे, मम्मी पप्पी दे, मम्मी पप्पी दे, पप्पी दे.
टिकी मम्मीने टिकी लावली बघ. मम्मीने टिकी लावली, मिठूच्या मम्मीने टिकी लावली. चला बाय बाय टाटा. सुटू, आमची महाराणी झोपले. आता ही स्वीटी चार पाच दिवस जेवणार नाही. आता जेवायला पण नखरे करत राहील ती. बाबा स्वीटीला ओढू नको हा, स्वीटी स्वीटी बोलू नको हा. हां, आता स्वीटीला आणि मिठूला ठेवून मम्मा आता गावाला चालले. दोन पोरं घरी आहेत माझी आणि मम्मी आणि पोगा आणि तिचे नवला गावाला जाणार आहे सर्वजण. आहे ना बाबू? आम्ही सर्व गावाला जाणार आहे आणि चार जण घरी आहेत. तू ओढू नका हां. मग इथे तिकडे गावाला कोणी तुझा पिंजरा उघडला तर मग मम्मी रडत राहील ना, आयुष्यभरासाठी रडेल. त्याच्यामुळे चार दिवस मी राहू शकते तुझ्या बिना, आयुष्यभर नाही राहू शकत. ए सुटू, मम्मीने बांगी भरली काल. मम्मीची बांगी कशी आहे सांगा. मम्मीची बांगडी कशी आहे? मम्मीची बांगी कशी आहे कशी आहे? चला बाय बाय टाटा. चला जाऊया कोकणामध्ये.